लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. विशेषतः महाराष्ट्र कर्नाटकमध्ये महिलांकडून मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. विवाहित महिलांसाठी खास महत्त्व असणाऱ्या आजच्या या दिवशी सर्व महिला सावित्री सत्यवानाची कथा आठवून सावित्रीसारखी अढळ पतिव्रता निष्ठा बाळगण्याचा आजच्या दिवशी संकल्प करतात. आज वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी एकमेकीच्या सोबतीने सर्व महिला एकत्रित येऊन हातात आरतीचे ताट, पूजेचे सामान घेऊन मराठमोळा शृंगार करून आल्या होत्या. एकत्रित जमलेल्या सर्व महिलांनी वडाच्या झाडाला सात फेऱ्या घालून वडाच्या झाडाला कुंकू, हळद, दूध, फुले, पाणी अर्पण केली व पूजा केली. पूजेनंतर महिलांनी एकमेकींना हळद कुंकू लावून एकमेकींच्या ओट्या भरल्या, सौभाग्यवन एकमेकींना दिले. तसेच वडाचे झाड हे दीर्घायुष्य व खोल मुळाचे प्रतीक असलेले ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास असल्याने मानले जाते. आजच्या दिवशी सर्व महिला आनंदाच्या आनंदाने वडाच्या झाडाची पूजा करतात. आजच्या दिवशी S T stand, Rendal, Shahunagar, Vitthalwadi, Birdevnagar, Manenagar, Ambabainagar, Tambemala या सर्व ठिकाणी अगदी उत्साहात वटपौर्णिमा साजरी करण्यात आली.
वटपौर्णिमा हे व्रत आज वटपौर्णिमे दिवशी केले जाते. पतीच्या दीर्घायुष्यासाठी हिंदू स्त्रिया हे व्रत करतात. वादविवादात यमाला हरवून हरण केलेले पतीचे प्राण परत मिळवण्यासाठी सावित्रीच्या पतिव्रत्याचे प्रतीक म्हणून हे व्रत केले जाते. सावित्री आणि यमाचे वटवृक्षाखाली संभाषण झाल्यामुळे या दिवशी वटवृक्षाला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे.